शेतकरी विरोधी धोरणाचा सटाण्यात निषेध. पाहूया नक्की काय घडलं. शेतमालाला मिळणारा कवडीमोल भाव व सरकारच्या चुकीच्या कांदा आयात निर्याती धोरणांमुळे शेतकरी हतबल झालेत असा आरोप सध्या होत आहेत. सरकारच्या अशा धोरणांचा शेतकऱ्यांनी सटाण्याच्या औंदाणे येथे प्रहार संघटनेच्या नेतृत्वाखाली गांजा लागवड करीत आपला रोष व्यक्त केला. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांची भेट घेऊन त्यांची समजूत काढली. शेतकऱ्यांकडून निवेदन स्वीकारत शेतकऱ्यांची मागणी शासनापर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन दिलंय. या प्रकरणातून आता नक्कीच काहीतरी तोडगा निघेल असा विश्वास देखील व्यक्त केलाय.
केंद्र शासनाचं आयात निर्यात चुकीचं धोरण, रात्रीतून कांदा निर्यात बंदी, चार हजार विकला जाणारा माल नऊ रुपये आणि आठ रुपये किलोने विकला जातो. शेती परवडत नाही. केंद्र सरकार सरकार अधिकारी वर्ग लक्ष देत नाही. या सर्वांना वैतागून मी माझ्या स्वतःच्या शेतात पाच गुंठे गांजा लागवडीची परवानगी शासनाकडे मागितली, त्यांनी ती वेळेवर दिली नाही. आज आम्ही गांजा लागवडीचा प्रयत्न करतो आहोत. याच्या मागची भावना एवढीच, शेतकरी गांजा लागवडीकडे, अंमली पदार्थांच्या तस्करीकडे का वळणार, याचं कारण एवढंच की शासनाने शेतकऱ्याच्या मालाला योग्य दर दिला पाहिजे, योग्य भाव दिला पाहिजे. आयात निर्यात धोरण जे चुकीचं आहे त्याच्यावर कायमस्वरूपी विचार तोडगा काढला पाहिजे.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून शेतकरी तुषार अण्णा खैरनार यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आज वास्तविकता तुम्ही तुम्ही बागलाण तालुक्याचे पोलीस निरीक्षक आहात, तुम्हाला या बागलाण तालुक्याची संपूर्ण परिस्थिती माहिती आहे. हा कांदा लागवड कांदा उत्पन्न घेण्यामध्ये असा एक नंबरचा हा तालुका आहे. या ना नाशिक जिल्ह्यात नव्हे तर अख्खा भारतात हा भारतात या तालुक्याची ओळख आहे. पण या गेल्या या दहा बारा वर्षापासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एवढा मोठा अन्याय होत आहे. केव्हाही उठायचं केंद्र सरकारने आणि सांगायचं निर्यात चालू करा, निर्यात बंदी करा, हे लावा, त्याच्यावर बंदी लावा, त्याच्यावर कर लावा, असे अनेक निर्णय शासन रात्रीतून घेत आहे, रात्रीतून घेत आहे. आणि या या निर्णयांचा आज शेतकरी एवढा वेटाकुटीस आलेला आहे की मागे या
गावातले जे खैरनार म्हणून जे शेतकरी आहेत त्यांनी जो आंदोलन केलेलं होतं प्रहार संघटनेच्या मार्फत की त्या कांदा जो दर कांदाचा निर्यात वगैरे बंदी केलेली आहे आणि त्या निमित्त शेतकरी पहिलाच मेटीकुटीला आलेला आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. तर त्यांनी गांजा लागवडीच्या संदर्भात अगोदर माहिती दिली होती. त्यानिमित्तानं आम्ही आज ह्या ठिकाणी पोलीस जागेवर त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांनी कांदा गांजा लागवडीचा प्रयत्न ते करणार होते, परंतु आम्ही शासनाच्या वतीनं आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांना विनंती केलेली आहे. संघटनेचे सर्व पदाधिकारी पण ह्या ठिकाणी आहेत, स्वतः शेतकरी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या भावना आणि त्यांनी जे दिलेलं निवेदन आहे आम्ही शासनापर्यंत पोचू आणि यावर काहीतरी शासन तोडगा काढेल अशाबाबत त्यांना निवेदन आम्ही पुढे पाठवत आहोत.
दरम्यान कांद्याच्या निर्यातीवर बंदी घालण्यात आल्याने कांद्याच्या दरात घसरण सुरूच आहे. शेतकऱ्यांचा कांदा कवडीमोल भावाने विक्री होऊ लागल्याने शेतकरी आणखीनच मेटाकुटीला आलाय. Nine news maharashtra साठी मनमाड येथून प्रतिनिधी अशोक बिद्री.